Ladki bahin योजनेसंदर्भातला महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला या ठिकाणी मिळणार आहे डबल गिफ्ट. कोणती आहे बातमी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी Ladki bahin Yojna ही एक वरदान ठरली आहे. ही योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी मिळणार आणि जुलै ऑगस्टचे एकत्र हप्ते या ठिकाणी मिळणार का याबाबत चर्चा जोरात आहे. विशेषतः नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम मिळण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि किती रक्कम मिळणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार आहे का हा पण प्रश्न बऱ्याच महिलांमध्ये सध्या चर्चेचं वातावरण आहे. जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसचे हप्ते एकत्रितपणे तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमा झाले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिव शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशी शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. विशेषतः रक्षाबंधनाच्या निमित्ताने. सूत्रानुसार नऊ ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम राब लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. रक्षाबंधनाला खास आर्थिक भेट या ठिकाणी मिळ मिळण्याची शक्यता आहे. रक्षाबंधन हा सण भावंडांमधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणांच्या निमित्ताने हप्ते जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र जमा करू शकते. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार या ठिकाणी महिलांना मिळणार आहे.